हाय हॅलो नमस्कार मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवर बावन श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ आपल्याला मिळतं त्याचबरोबर त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचं देखील तुम्हाला जाणवेल कल्याण होईल असे आशीर्वचन या बावन श्लोकी गुरुचरित्र पारायणामध्ये देण्यात आलेलं आहे तर ते बावन श्लोकी गुरुचरित्र बर असे, श्लो गुरु दे श्लो गुरु असे आहे श्री गणेशाय नमः श्री दत्तात्रेय गुरुवे नमः अथ ध्यानम दिगंबरा भस्म सुगंधलेपन चक्रत्रिशूल डमरुगदाच पद्मासंस्त रविसोमनेम दत्तात्रय ध्यानमभी सिद्धिदम काय वस्त्र करदंडधारीण कम्डलु पद्मकरेन शंखमचक्र गदाभूषितभूषणाढ्य श्रीपादराज शरण प्रपद्ये कृते जनार्दन देवश्रेताय रघुनंदन द्वापारे रामकृष्णौ कलाश्रीपादवल्लभ ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा जय जयाजी लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णातिरी वास करुनी ओजा हो सद्भक्त तेथे करीती आनंदा त्या देववा स्वर्गी भक्ती विनोदा जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवारणा वातुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणली भूमंडळी तीर्थे असती अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी केसा पावला श्री दत्तात्री श्रीपादी श्रीवल्लभ ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थमहिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया गोकर्णक्षेत्री श्रीपाद दयती राहिले तीन वर्ष गुप्ती तेथुनी गुरु गिरिपुरायती येती कारणे श्रीपाद करूरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी अनंतरूपे परियेसी विश्वव्यापक परात्मा सिद्ध म्हणे ऐकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्व वृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रश्रियेची गुरुमंती जननीसी अम्मा ऐसे निरोपदेसी अनित्य शरीर तू जानसी काय भरवसा जीवित्वाचा श्री गुरुचरित्र कथामृत सेवित अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपा सिंधू ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झालं विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी ते पुसत सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे ऐक शिष्या श्री गुरु भक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी निधारी ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नो हे अनंत कर्णी कथामृत संजीवनी आनिक निरोपाच दातार अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गानगापुरासी रूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मजाता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसाद लोटांगने श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तिसी नमस्कारी विनयसी एक भावे करुनिया शिष्यवचन परिसुन सांगता झाला सिद्धमुनी ऐकभक्ता भक्ता नाम करनी श्री गुरुचरित्र अभिनव सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लिला सांगता नसरे बहुकाळा साधारण मी सांगत असे श्री गुरु ब्राह्मणासी नको भ्रमू येसी वेदांत नकळे ब्रह्मयासी अनंत वेद असति जाण चतुर्वेद विस्तारेंसी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्ही उल्हास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अतिकोड पुढे कथा कौने परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी द्वमुनी कृपा सिंधू श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त नव्हे गा मानस तृषा क होतसे सिद्धमने नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म पतिव्रतेच्या रीती सांगे देवांशी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरुपली श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुनी सी, निरुपावे श्री गुरु म्हणती ऐका ऋषी तया रुद्राक्ष महिना पुढे कथा कैसी विस्तारुणी विस्तारुनी वहिली मती असे माझी वेदिली श्री गुरु चरित्र ऐकावया गानगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नयेने विस्तारू तावन मात्र सांगत असे ऐसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरु सांगता झाला आचारू कृपा करुणी अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन निववी वेगी सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणि कायका वृक्ष झाला काष्टसुखा विचित्र कथा परियेसा जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवारन वांतुनी नाना धर्म विस्तारुनी श्री गुरुचरित्र निरूपिले मागे कथा निरूपिले सायन देव शिष्य भले श्री गुरुंनी त्यासी निरूपिले पुत्र आणि म्हणती श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी सांगेन एका तुम्ही पूर्वी बहुती आधा दिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणे श्री गुरुभवन आपण नाही आता तेथून सोडूनी चरण श्री गुरुचे तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळही दुःख सर्वाभिष्ट लादले सुख श्री गुरु चरित्र ऐकता गानगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती सांगे ऐका कथा विचित्र जेने होय पतित पवित्र ऐसे हे श्री गुरु चरित्र तत्व परतेसी श्री गुरु नित्य संगमासी जात होतो अनुष्ठानासी मार्गात शुद्ध परियेसी शेती आपुल्या उभा असे त्रिमूर्तीचा अवतार वेषधारी झाला नर राहिले प्रीती गानगापुर कवनक्षेत्र म्हणून या त्याने मागितला वर राज्य पतधुरंधर प्रसन्न झाली त्यासी गुरुवर दिदला वर परियेसा भेटी घेऊन श्रीपाद आले गानगा भोवनी योजना करीती आपुले मनी गौप्य रहावी म्हणून या मने सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकाळभीष्ट सादेल इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरी सिद्ध नामक धारक कस्वादे द्विपचशत श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्ण दिग... दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त दत्त जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे पठन करणे शक्य नसेल तर हे बावन श्लोकी गुरुचरित्राचे पठन करा त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण वाचल्याचे फळ नक्की प्राप्त होईल तर असा होता आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत धन्यवाद